कारण की जेव्हा मी स्टोरी टाकतो हिच्यासोबत आणि टाकतो दुश्मन, हॅशटॅग दुश्मन, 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 तर खूप लोकांना प्रश्न पडतो की दुश्मन दुश्मन काय विषय, भांडणं काय करतात, भांडणं करतात तर मग एवढे चांगले काय राहतात सोबत असल्यावर, असं खूप.
खूप लोकांना प्रश्न आहे की का दुश्मन? हा.
तर याची सुरुवात कुठून झाली, आम्ही का दुश्मन झालो गाईज, याचं उत्तर का दुश्मन, आता ह्याचं तुम्हाला उत्तर या व्लॉगमध्ये देणार की का आम्ही असं दुश्मनी दुश्मनी आम्ही सुरू झाले केव्हापासून.
मी नाही चांगलं राहत ह्याच्यात. हा.
तर SANIKA danger चिडले गाईज, आणि त्याच्या काय चिडायचं कारण आहे की हा मागचा माणूस जास्त आणखीन लाग लावून देतोय, जास्त भडकून देतोय विषय.
काय नाही, काय नाही, काही नाही. त्याच्यापेक्षा जास्त मी चिडले.
जे आहे ते खरं बोललंय. आणि
खरं गाईज तुम्हाला वाटतं की आम्ही सगळे बिग बॉस मध्ये जायला पाहिजे, टोटल JIGAR'S.
हो.
रडू नको बाबा, रडू नको.
Over acting.
Hello सखींनो आणि सख्यांनो, welcome back to YouTube channel. कशा सगळे भारी असणार. तर गाईज मी आलो पुण्यामध्ये कारण की मला आदित्यनी बोलवलंय. उद्या आदित्य कार घेतोय, लक्झरी कार घेतोय. कुठली घेतोय त्यांनी ते मला आणखी सांगितलं नाहीये. मी गेस केलंय मर्सिडीजच घेणार, पण एक्झॅक्टली कुठली ते माहित नाही. तर आता मी पुण्यात आलोय, A7च्या बाहेरच आहे. इकडे आदित्यची गाडी दिसतो, म्हणजे आदित्य पण असेल इकडे, आणि मी याच्यासोबत सम्राट पण आलाय. यो फुल झोपलाय गाईज दिवसभर. तर आता भेटतो, बघू आता पुढे काय होतं. आणि यावेळेस मी खूप दिवसानंतर पुण्यामध्ये असा एक दिवस स्टे करणार आहे. जवळजवळ एक वर्ष झालं असेल जेव्हापासून मी सखी आणि सखाच्या कामात बिझी झालो, तेव्हापासून पुण्यामध्ये यांच्यासोबत मी राहिलोच नाही. आता खूप टाइम नंतर तो बोलला की आज तू काही पण कर, ये आणि एक दिवस इकडे राहा आणि उद्या डिलिव्हरी झाल्याच्या नंतर तू उद्या रात्री जा. तसं मी एक दिवस आधीच आलोय. सो आता सगळ्यांना भेटेल, बोलेल, मज्जा करेल. सो तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत बघा, एन्जॉय करा. तर काही जशा प्रकारे आपण पोहोचलोय A7ला. आणि किती दिवसांवर भेटतो बा हे मी पहिल्यापासून करतोय.
तू पण शिकला ना हे फ्लिप असा?
हा गाईस, तर मी काय इकडं आलोय ते तर सांग.
New car, premium car, premium car, <laughs>
new car कोणती? E class. तुझ्या नंतरच ब्लॉग पडणार आहे बाबा, काही विषय नाही. <laughs> E class, Mercedes E class.
Mercedes E class.
आणि याचा विषय खूप दिवसापासून चालू होता, लिटरली 5-6 महिने झाले असतील का, का जास्त?
Yes, जास्त 6-7 महिन्यापासून.
6-7 महिन्यापासून डोक्यात होतं आणि
कॅन्सल पण केलं दोन तीन वेळा, पण नंतर मला राहतच नव्हतं असं की जाऊ दे, घेऊन टाकू.
कॅन्सल पण केलं असेल. हा, म्हणजे डोक्यात आलं ते कुठेतरी घ्यायची घ्यायची, मग तो सेकंड हँड बघत होता. पण जेव्हा तो डोक्यात घ्यायची घ्यायची तेव्हा मी त्याला बोललो होतो की हे बघ भाऊ, डोक्यात आले नाही ते पूर्ण होणार एक दिवशी, तू घेणारच. आणि तसंच झालं. कियाला किती दिवस झाले?
काय पण गेलं 2 वर्ष झाली.
कियाला किती दिवस झाले घेऊन? जेव्हा 2 वर्षापूर्वी ना घ्यायचं, जेव्हा किया घ्यायची तेव्हा कियाचा मोठ्या हॅरियर कियापेक्षा महाग होती का थोडीशी काहीतरी, तेव्हा असं बजेट नाही यार मला, जरा असं थोडं बजेट बजेट बजेटवाला विषय तर 20 लाखाच्या कारसाठी होता 2 वर्षापूर्वी.
हा, आणि हॅरियर खूप मोठी पण होती. हॅरियर खूप मोठी पण होती.
पण 2 वर्षापूर्वी 20 लाखाच्या कारसाठी बजेटचा विषय होता, तर बजेट नाहीये थोडं आणखीन असं बजेट बजेट चाललं होतं. पण 2 वर्षामध्ये A7 cafe D day याच्या जोरावर ना, हा
yes, येस, चांगलं झालं, मस्त झालं सगळ्याच. फक्त तेच नाही, बाकी सगळ्या गोष्टी. म्हणजे असं नाही म्हणता ना की ह्या 2 वर्षातच सगळं झालं. हे जेवढं 6-7 वर्ष आपण ह्या इंडस्ट्रीमध्ये, तर ह्या सगळ्या, हा, हे सगळे एफर्ट्स मिळून जे काय पुढे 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 स्टेप अप करतोय आपण, त्याच्यामुळेच करतोय.
एफर्ट्स, तेव्हाचे एफर्ट्स आहेत. करेक्ट. पण हा, पण या 2 वर्षामध्ये एकदम बूम भेटलं की 20 लाखाच्या बजेट डायरेक्ट करोडची गाडी.
<laughs>
तर गाईज आता उद्या सकाळी आम्ही जाणार डिलिव्हरीसाठी, त्यानंतर बघू आता कसं काय काय होतं. तुम्ही एन्जॉय करा ब्लॉग,
देखते रहो.
देखते रहो. तर गाईज कुठे माहिती आहे का? नाही, कोणासोबत आहे माहिती आहे का?
नको सांगू.
SANIKA Bhoite.
तर SANIKA danger चिडले गाईज आणि त्याच्या काय चिडायचं कारण आहे की हा मागचा माणूस जास्त आणखीन लाग लावून देतोय, जास्त भडकून देतोय विषय.
काय नाही, काय नाही, काही नाही. त्याच्यापेक्षा जास्त मी चिडली.
जे आहे ते खरं बोललंय आणि सानिकालाही माहित आहे.
खरं बिरं काही नाही गाईज, फुल आग लावायचे कामं करतो, एकदम भांडण लावून दिले त्याने आमच्यामध्ये.
ऑनेस्ट आहे, ऑनेस्ट आहे. आग लावणार नाही. मीच त्याला कॉल केलाय पहिले तर की मी अक्षयवर चिडलीये.
मला तर माहिती पण नव्हतं अक्षय किस्सा हा.
तू कसा काय पुणे आज पुण्याला आला त्याच्याशी प्रॉब्लेम नाही मला, पण तू आज आला आणि तेव्हा नाही आला ह्याच्याशी मला प्रॉब्लेम आहे.
नाही नाही, विषय एवढा गाईज, सानिकाला प्रॉब्लेम झाला की मी आदित्यच्या कारच्या कशासाठी आलो, डिलिव्हरीसाठी आलो.
त्यांना पण माहितीये, त्यासाठी नाही झालाय तो.
<laughs>
माझ्या बर्थडे वेळेस, माझा बर्थडे पण होता आणि ह्या गाडीची डिलिव्हरी पण होती, तेव्हा नाही आला तो. काल रात्री इथे कसं काय आला मग पुण्यात?
कसं काय आला गाईज, कारण की तुम्हाला पण माहिती आहे त्यावेळेस कियाच्या वेळेस, त्यावेळेस तर काही कामच नव्हतं ना, त्यावेळेस मी इथे होतो आणि त्यावेळेस मला आदित्यने थांबवलं होतं.
किया वेळेस पण होता हा.
पण सानिकाच्या बर्थडेच्या वेळेस आणि सानिकाच्या आपल्या मर्सडीज बद्दल च्या वेळेस डिलेव्हरी, मर्सडीजच्या डिलेव्हरीच्या वेळेस
गाईज, मला ह्याचं कुठलं एक्सप्लेनेशन ऐकायचंच नाही. एक्सप्लेनेशन मला ऐकायचंच नाही.
हा नाही, ह्याचं एकदा ऐकून ह्याचं हे थोडं संपू दे.
मला येताना आलं.
हा सांग रे. हा हा सांगा सांगा.
एकदा ऐकून घ्या ना गाईज, ऐकूनच घेत नाहीत माझं म्हणणं काय, नुसतं भांडतात.
हा नाही, एकदा खरंच
पण ती एवढी भांडली पण नसते काय, फुल त्याचं पेट्रोल, आग, डिझेल, केरोसिन सगळं टाकले.
मी जे आहे ते तुम्हाला क्लिअरली दिसतंय की सानिकाचं एवढंच मत होतं की आदित्यच्या मर्सिडीजसाठी आला ह्याच्यावाला पॉईंट नाही, तर आदित्यच्या आला आणि सानिकाला 4 कॉल केले तरी तो नाही आला, याबद्दलचा वाईट आहे, बाकी इथे काही नाही.
हा हा
पण ते त्याला स्वतःला समजलं पाहिजे, पण तो त्याला पण तो हे करतोय,
हा.
पण गाईज आता मी ना एकदम सविस्तर सानिकाला एकट्याच सांगणार आहे काय झालं.
तो मान्य नाही करत आहे.
हे बाहेर आग लावायचे काम बिलकुल नाही.
नाही, मला एक्सप्लेनेशन ऐकायचंच नाही. मी एक्सप्लेनेशन ऐकत
नाही मी तरी पण सांगणार, असे आग लावे लोक डेंजर आहेत गाईज.
बोलतोय काय तुझ्याबद्दल काहीच नाही बोलत मी.
तुमच्या पण आजूबाजूला असतील तर त्यांना डिस्टन्स मेंटेन करायला ठेवा, कीप सेफ डिस्टन्स, डेंजर असतात. आहे माझ्या पण बाजू मागेच बसल्या,
मी काहीच जाऊ दे आता चला.
डेंजर आग लावा, डेंजर.
मी तुझ्या ब्लॉगमध्ये ह्या पॉईंट बद्दल तर काहीच बोललो नाही. जे मला योग्य वाटलं आणि जे अयोग्य वाटलं मी तेवढं फक्त हायलाईट केलं, तो
तेच बोलतोय तो. एक्झॅक्टली. हा,
नाही नाही, हे हिला हिला तर पटेलच ते, पण ठीक आहे आता ते
मुद्दा मी इथं मांडला.
पटतच आहे मला.
क्लिअर करून घेऊ आपण. पण हा हा डेंजर आहे.
मुद्दे चांगले उचलले अक्षय तू, मुद्दे खरंच चांगले उचल.
हा
<laughs>
हा
उचल का उचलले?
काही आता तर काय मुद्दा उचलला बघितलं का त्याने?
मी तर चांगले उचलले. हा
तू थोडंसं सांभाळून आपण कंटिन्यू करा गाईस, तुम्ही आपण
कुछ भी.
यार बिग बॉस मध्ये जायला पाहिजे सानू.
सोबत बोल.
हा ना, मला मला न्यायला टाकाय पाहिजे.
खतम. कोण जिंकेल गाईज जर बिग बॉस मध्ये आम्ही दोघं गेलो तर?
रोजचं फुटेज भेटेल.
मी तर त्यांना बोललो, मी विश्ल्याला त्या दिवशी बोललो, मी आणि विश्ल्या जर गेलो बिग बॉस मध्ये तर गॅरंटी आहे की मी त्या सीझनचा विनर कोण असेल आता मी नाही बोलणार, माझंच मी तारीफ नाही करणार अशी.
रोजचं फुटेज भेटेल.
<laughs> मी तारीफ माझीच नाही करणार अशी मी.
पहले जिसका हाथ उठा वो बाहर.
गाईज तुम्हाला वाटतं आम्ही सगळे,
मला माहिती आहे कसं पोक करायचं मग.
गाईज तुम्हाला वाटतं की आम्ही सगळे बिग बॉस मध्ये जायला पाहिजे, टोटल JIGAR'S?
हो. नको नको, कारण बिग बॉस मध्ये भांडायला लागतं एकमेकाशी काय ना काय
फक्त रिअल बिग.
पण आम्ही दोघं जाऊ शकतो गाईज.
कारण.
मोहित, मोहित कुठे गेला?
हा काय रे,
काय वाटतं भाऊ आपल्याला बिग बॉस मध्ये जायला पाहिजे का आपण?
जायला पाहिजे, जायला पाहिजे.
मजा येईल काय
हा जरी म्हणजे ऍटलिस्ट प्रत्येकाचा इनपुट तरी समजेल ना सानू.
मी काय म्हणते, तुम्ही सगळे जा आधी, मला वाटतंय तुम्ही तिघ जा.
हा फक्त बिग बॉस मध्ये जायला पाहिजे सानू, मला हे छपरी बिपरी कशात नाही जायचं कोणत्या ह्याच्यात,
बिग बॉस मध्ये?
हा.
आणि ते पण हिंदी बिग बॉस मध्ये
हिंदी
नाही, मला
क्लिअरली सांगतोय.
बिग बॉस.
आपली लोक घेऊन नाही जायचंय, कारण तिथे काही ना काही ते कारण काढून भांडणच करायला लागतात.
कसली लोक, कसली?
हे ह्या अक्षय सोबत जाऊ शकते.
हा ना, मी पण SANIKA सोबत जाऊ शकतो गाईज.
बाकी मी नाही.
बाकीच्या मोहित सोबत पण जाऊ शकतो. आज मला मोहित सोबत पण भांडण्याचा मूड आहे. मोहित सोबत पण बिग बॉस मध्ये जाऊ शकतो.
सानू, तुला कोण कोण पाहिजे बिग बॉस मध्ये?
SANIKA सोबत तर कधी पण.
थोडं वर्णन कर यार तुझं, थांब मला.
कोण पाहिजे तुला SANIKA big boss मध्ये?
मी.
हा, आणि
आणखी?
Akshay.
आपल्या टीम मधलं कोण कोण पाहिजे? चला आता तुला थोडं थोडं क्वेश्चन मला विचारून दे आता तुला थोडे. थांब आता. हं?
कॉन्ट्रोवर्सी कर रहे लोग.
हा, बोल बोल.
चल, कोण आपल्या टीम मधला फेवरेट कोण आहे तुझा?
हो.
हं?
जर सगळ्या ऍस्पेक्टनी बघितलं तर रोजचं मुद्दे काढायला अक्षय पाहिजे भांडायला.
हा. हा.
समजून सांगायला जर कुठं कोण हे झालं तर आधी पाहिजे घरात की नाही हे नाही करायचं, हे करायचं, तू गब्बस असं वगैरे म्हणायला.
हा. हा हा.
अजून कोण येतंय?
अरे कोण नाही पाहिजे ते पण सांग ना एकदा.
नाही, मी तर विनर आहे.
मला कोण नाही पाहिजे, मला एक पण मुलगी नाही पाहिजे घरात.
हा.
ओके.
हा, कारण मला माहिती आहे जबरदस्त लागणार माझी कुणाबर तरी.
हा.
बस.
मुलगीच नकोय मला घरात.
म्हणजे टोटल ह्याच्यात तू एकटीच मुलगी असावी?
हा, वा वा.
नाही नाही, माझ्या फ्रेंड्स मधली कोण मुलगी नकोय असं.
मग ओके.
हा.
आणखी कोण पाहिजे? आखिया ऋषा नकोच का?
चालेल, म्हणजे कॉम्पिटिशन.
चालेल का भांडायला?
भांडणार नाहीत ते डायरेक्ट, त्यांचा पॅटर्न मारामारी वालाय, बोलून भांडणाचा नाहीये.
कुठे पोहोचला? कुठे पोहोचला?
ओके.
म्हणजे असं वर्बली भांडतो ना तसं नाही जमणार आक्याला. तर मला वाटतं आक्या डायरेक्ट मारामारी करेल.
कुठं? हा, मग ठीक आहे, ठीक आहे, ये चल. पोहोचतोय 2 मिनिटात.
आम्ही बरोबरच भांडणार काय SANIKA आणि मी.
हा हा
तर डन, बिग बॉसला टॅग करून टाका,
कुठे भेटला?
हा, घेऊन टाका आम्हाला.
आम्हाला घेऊन टाका आतमध्ये.
हो का? आम्ही पोहोचतोय 2 मिनिटात, त्याच्या पुढे होतो आम्ही.
तर गाईज आता आम्ही चाललोय आदित्यच्या मर्सडीज ई क्लास. ही कुठली आहे?
सी.
ही सी क्लास. याच्यानंतर एक अपडेट मॉडेल आले वाटतं, E class.
Long आहे ह्याच्यापेक्षा C class. E class ह्याच्यापेक्षा लॉंग आहे, सी क्लास पेक्षा मोठी आहे अशी.
Okay, E class. ओके, तर त्या कारची आता डिलिव्हरी आम्ही तिकडे चाललोय सगळे मिळून.
तू 12 वाजता रात्री आला होता का?
चालेल. मग
हा, नाही आला. आणि काल कसा आला रात्री?
नालायक माणूस, नालायक माणूस.
0.5 मधनच घेऊ
असं पण नाही, असं पण नाही.
आता
पहिली गाडी आधीच्या पहिल्या गाडीला पण होता.
गाईज. आता कारण नाही, आता एकटं चाललं मला सांग.
आक्या आक्या तुझी गाडी आपली वेळ घेतल्याला होता का?
अरे थांब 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 थांब, वेरनाच्याच बोलाल तुम्हाला मला
म्हणून काढलाय. चल गाडीच्या बाजूला, हात तिकडे. कुणाला? मला माहिती होतं तू येणार नाही म्हणून बोलवलंच नाही मी.
काय गाईज, मला बोलेल, मला माहित पण नाही.
आपल्याकडून भांडला, आपल्या वेळेस आला नाही, मग दुसऱ्या गाडी वेळेस कशाला?
हा, मग तेच तर म्हणतोय मी.
तुला वेरना तुझं बोलू शकत नाही.
हा, कस काय नाही बोलवलं? अरे कस काय नाही बोलवलं तुझं? घुमव याला, घुमव रे. तुझ्या गाडीला आला का ह्यो?
तुला मार.
अरे आला का?
तू बोलला मला, तू बोलला मला.
तुला माहिती होतं ह्यो येणार नाही म्हणून बोलवलं नाही तू.
पप्पाची गाडी होती म्हणून बोलवलं.
काय बोलवलं बोलवलं काय? मी 5 वेळा फोन केलाय तरी.
तुझं मी क्लिअर करतो, पण हेच होते.
नाही ना, गाड्या घरच्या
नाही नाही, आधी ह्यांचं.
नाही, आधी हिचं, आधी हिचं.
होत्या, गाड्या घरच्या होत्या.
हिचं
एकाला नाही आला, कुणाला
आधी इथं.
मी सगळ्या सर्व क्लिअर नाही करणार काय, जे मला बोलवलंच नव्हतं.
तर कशालाच नाही. नाही आक्या आपल्या घरची गाडी होती का ह्या गाडीला आला, ह्या गाडी वेळेस फोनच नाही केला.
माझ्या घरचं बरोबर आहे, बरोबर आहे. आणि ती तिसरी गाडी तर गाडीच नाही आली, ह्यो येणार आहे म्हणून.
तू काल कसं काय आला? तू ह्याचं उत्तर ब्लॉग संपस तोपर्यंत दे.
याचं उत्तर मी देणार, पण तुला एकटीला देणार, याचं चार चौकात नाही देणार.
सखी सखाचं कारण नको देऊ.
नाही नाही, ते आम्ही कोणाला सांगणार नाही.
नाही नाही, तुम्ही काय आहे ना, तुम्ही आग लावून देता जास्त, तुम्हाला नाही.
मग माझ्या गाडीला का नाही आला तू?
तू बोलवलं मला,
ती माझी गाडी नव्हती, शेजारच्यांची होती, पप्पाची गाडी
Akshay Phadre, sorry Athare.
हा तू बोलवलं मला.
होती,
पुणे.
बोलवलेलं,
भावाची
मी नाही नाही
बोलवलेलं.
गाडी, भावाची गाडी.
मी का नाही बोललो माहिती का? मला माहिती होतं की एवढं बोलून मर्सिडीजला नाही आला, वेर्नाला कसं काय येईल?
मला पण तेच कळालं. ऐक की, मला पण तेच वाटलं,
हे हे भारी होतं, हे भारी होतं, हे भारी होतं, हे भारी होतं.
आई असं पण
म्हणलं हिच्या मर्सिडीजला नाही आलं, तुझ्या वेर्नाला आलं, मग माझ्या सफारीला काय ना, म्हणून मी बोलवलं नाही.
काय येईल? नाही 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 काय करतात काय करतात?
उगाच कशाला फोन
गाईज, फक्त मीच आहे ज्यांनी गेस केलं होतं की SANIKA मर्सिडीज घेणार आहे. मी एवढं पण सांगितलं कुठली गाडी आहे ना SANIKA, सांगितलं ना.
ऐक ना नालायका, गाडी सांगून फायदा नाही रे. गाडी घ्यायच्या टायमाला तू उपस्थित होता का? ही गाडी घेतली तेव्हा अक्षय आला नाही, ही गाडी घेतली तेव्हा अक्षय आला नाही.
अरे मित्रा,
ह्यो ऋषी आहे, त्याच्या मागे गाडी त्याची सफारी असं मॅच.
सुखात जरी नसेल ना तर दुःखात सगळ्यात पहिले पळत मीच येणार आहे.
ए थांब रे, ए ए ए
काय SANIKA?
आता पुढच्या अक्षय
डुसके.
त्या दिवशी मला दुःख झालं, त्या दिवशी नव्हता तू.
संभाजीनगरला पोहोचला ना, रडायचा, फोन करायचा, अक्षय लय विषय झाला, ये ना प्लीज रिटर्न ये ना.
मी नाही येणार
अरे लाज थोडीशी काहीतरी.
तो म्हणणार रे थोडं सावरून घे.
गाईज, येणार नाही. आणि ते तर जाऊ द्या गाईज, मी कालपासून आलो, मी कॉल पण केला, ती मला भेटायला काल आली नाही. हे जर संभाजीनगरमध्ये आली असते तर झूम आउट, हे जरी संभाजीनगरमध्ये आली असती तर तिला ज्या दिवशी आली त्या मोमेंटला मी पिकअप केलं असतं.
अरे काय येऊ, तू गाडी घ्यायला जर आला नाही तर. आता आम्ही बाहेर थांबलोय.
खरं की नाही?
नाही.
सॉरी बोल आता, चल
तू सॉरी मग कुत्र्या, मला सांगतो सॉरी बोल.
सॉरी बोल.
SANIKA इथं गाडी.
आणि माझा वाला विषय तिला आता परत एकदा सांगतो, कारण तिच्या ब्लॉगमध्ये सांगून झालाय.
ह्याच्यासाठी नाही येणार आहे मी. मला ते बघायचंय की हा एवढं जे कारण देतोय तो का आला नाही, ते नक्की केलंय कसं त्यांनी, काय एवढं विषय ते बघायचंय मला.
<laughs> काहीच तेव्हा खरंच पॉसिबल नव्हतं, आपले खूप सारे प्रॉब्लेम झाले, तुम्हाला पण माहिती आहे, त्यामुळे पॉसिबल नव्हतं. पण इथून पुढे आता आपण फ्री असणार आहे, आता आपण कुठे पण येणार.
ये
तर येस, आता पुढच्या 8-15 दिवसात, एक महिन्याच्या आत आपल्याला ओपनिंग करायची आहे. सॉरी, माझा आवाज खूप घाण येतोय, पण जरा ॲडजस्ट करा, माझा जरा नाकातून आवाज येतोय. तर 8-15 दिवसात आपल्याला ओपनिंग करायची आहे, 15 म्हणजे एक महिन्याच्या आत. तर आता मी सगळ्यांना इकडे आलो तर सगळ्यांना इन्व्हिटेशन आताच देणार आहे.
किती दिवस झालं चाललीये,
आता मी SANIKAला हेच बोललो की किती लवकर दिवस निघून जातात ना, काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वी, काही वर्षापूर्वी जेव्हा आपण भेटतो आपण कसे होतो, काय गोष्टीवर बोलायचो, कसं वागायचो.
कसं होतं ना आपलं.
आता
म्हणजे आमचा फोन पण व्हायचा त्यावेळेस पण. आता जस्ट संभाजीनगरला सौरभचं लग्न झालं, एक वर्ष पण नाही झालं, तेव्हा पण आमचं झालं तेव्हा असं झालं यार पण मी कशी येऊ.
कशी येऊ, कारण तर करण नाहीये तर मी कशी येऊ,
एकदा तर अक्षय मला बोलला होता कुठली तरी गाडी करून ये कॅब, त्याचं नाव पण काहीतरी विचित्र सांगितलेलं मला त्याने.
हा ब्ला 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 करून नाही जाताना मी सोडतो बोललो तिला.
ब्ला ब्ला वरती ये बोलला.
पण आता पण आता असे कारण द्यायचं काहीच नाही, स्वतःची गाडी झाली आपली.
आणि मी येणार आहे.
आणि SANIKA येणार आहे.
येस.
तर मी हे म्हणत होतो की किती दिवस लवकर दिवस निघून जातात की आपण कसे होतो पहिले, काय हे कार वगैरे एक स्वप्न होतं सगळ्यांचं की आपल्याकडे, कारण की आमच्या ग्रुपमध्ये ना,
मी सकाळीच बोललं की आम्ही असं सहज म्हणायचो आपण ही घेऊ, असं घेऊ, असं तसं, पण ते म्हणजे प्रत्येकाचेच खरे होताना बघितलं ना असं ड्रीम की भारी वाटतं.
आणि तेव्हा स्टार्टिंगला आमच्या ग्रुपमध्ये फक्त आदित्यकडे कार होती, आमच्याकडे कोणाकडेच कार नव्हती.
हो, आणि ती पण कुठली पोलो, त्यामध्ये आम्ही सगळे बसून बसून कसे बसून काय माहिती चहा प्यायला जायचो.
पोलो होती, पोलो. ऍडजस्ट होऊन इकडे तिकडे जायचो, चहा प्यायला जायचो, त्यातच गेलो. त्यानंतर कियामध्ये गेलोय.
असं नव्हतं आम्ही फिरत नव्हतो, उलट आता गाड्या आल्यापासून आम्ही कमी भेटून कमी जातोय बाहेर.
हा, त्यावेळेस वेळच वेळ होता.
पण आता हा वेळ होता पण जायला खूप कष्ट होते.
आता थोडंसं बिझी झाले सगळे ज्याच्या त्याच्या लाईफमध्ये, त्याच्या त्याच्या कामामध्ये. गाड्या नव्हते.
आता कष्ट नाहीयेत पण कुणाकडे वेळच नाही असं ॲज सच
आता गाड्या आहे, सगळे पैसा पण आहे, पण आता वेळ नाहीये.
वेळ नाहीये.
बरोबर आहे, दोन्ही सोबत भेटणं मुश्किल आहे. पण ठीक आहे, पण गावड्यात काहीतरी एखादी ट्रिप प्लॅन करायचं चालले खूप वर्षापासून.
मग काढू आपण, काढू वेळ काढू.
बघू आता कधी होतं, 2024 मध्ये व्हायला पाहिजे.
थांब थांब, हे आधीला ब्लॉग मध्ये घेऊन विचार.
हा, कारण हे तर झालेत, हे तर जाऊन आलेत. गर्ल्स ट्रिप काहीतरी केली बाबा,
गर्ल्स ट्रिप तर बघितली तुम्ही, हिट होती.
हिट होती हिट. आता बॉईज ट्रिप, बापरे बापरे, बॉईज ट्रिपचं बघू आता आपण काय होतं.
गर्ल्स ट्रिप तू पण जाणार आहे आणि बॉयज ट्रिप तोपर्यंत नाही जाणार पण. गाईस तुम्ही कोणावरती विश्वास ठेवता सांगा?
मला त्यासाठी पहिले पासपोर्ट काढावा लागेल, तो माझ्याकडे नाही आहे.
गर्ल्स वरती विश्वास, विश्वास गर्ल्स वरतीच आहे. त्यांनी खरं तरी केलं, ऍटलिस्ट बोललं तरी. हे तर नुसतेच इंटरनॅशनल ट्रिप जाणार.
होणार होणार होणार, कोणी नाही आलं तर मी एकटा जाऊन येणार, 100% जाऊन येणार.
जावा जावा. लास्ट इयर, आत्ताचा न्यू इयर नाही, लास्ट न्यू इयर तू प्लॅन कर, सगळं कर. मी सगळा प्लॅन केला गोव्याचा अख्खा. अक्षयला फोन केला तर अक्षय म्हणतोय मी डेंजर आजारी पडलोय, असेच काय तर कारण देतो.
अरे खरंच आजारी पडलो तर माझा पूर्ण हेच हे तर खूप कमी आहे, माझा आवाजच निघत नव्हता, काहीतरी डेंजर झालं होतं.
मग मी एकटी गेले गोव्याला.
पण एकटी गेलती. पण यावेळेस आली का पक्का तू सांगत जायचं, मी येणार सगळ्यांसोबत. मी असं प्रॉमिस देतोय, प्रॉमिस.
बघा बघा.
तू प्लॅन कर, I will come definitely 100,000%.
बस परत सखी आणि सखाचं काय तर रिझन देतो.
आता सखी आणि सखाचं एकदा सेट करायचंय, मग थोडंसं एक ट्रिप काढतोच.
हा
खूप काम झाले वर्षभर सखी आणि सखा सखी आणि सखा केलंय,
ते सेट होस तोपर्यंत पासपोर्टला अप्लाय कर.
तोपर्यंत पासपोर्ट अप्लाय करतो, फिर जाएंगे. कारण की खूप जण ना, मी <laughs> एक एंड करायच्या पहिलेच एक शूट करतोय, कारण की जेव्हा मी स्टोरी टाकतो हिच्यासोबत आणि टाकतो दुश्मन, हॅशटॅग दुश्मन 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 दुश्मन, तर खूप लोकांना प्रश्न पडतो की दुश्मन दुश्मन काय विषय, भांडणं काय करतात, भांडणं करतात तर मग एवढे चांगले काय राहतात सोबत असल्यावर, असं खूप.
एक एंड करस तोपर्यंत एक शूट कर. खूप लोकांना प्रश्न आहे की का दुश्मन. हा
तर याची सुरुवात कुठून झाली, आम्ही का दुश्मन झालो गाईज, याचं उत्तर
मी नाही चांगलं राहत ह्याच्यासोबत.
<laughs>
ह्याच्यासोबत कोण चांगलं राहणार आहे?
हे बघा गाईज, ह्याच्यामुळे दुश्मन आहे. का दुश्मन, आता ह्याचं तुम्हाला उत्तर या व्लॉगमध्ये देणार की का आम्ही असं दुश्मनी दुश्मनी आमची सुरू झाले केव्हापासून.
हा
तर सन इसवी सन 2020 20 2020, सन इसवी सन 2020ला काय झाला विषय ते SANIKA सांगेल.
2020 20 2020. काय झालं माहित आहे का, सगळ्यांना माहिती आहे आधी आणि मी बेस्ट फ्रेंड्स आहे पहिल्यापासून. आणि त्यावेळेस कसं झालं होतं, अक्षयला मी ओळखत नव्हते. अक्षयला एकदाच मी बघितलं होतं, ते पण एक काय रे ते गाणं होतं तुझं?
कोणतं? तेरे नैना.
खळीवालं.
हा, खळीवाले माझं गाणं.
हा, असं स्टेप केली होती आपण ते.
अच्छा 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 अच्छा. हे अरे ते ह्याचंच गाणं होतं ना, तुझंच गाणं होतं ना ते.
तुझं होतं.
थाटा माटात तुम्ही मग.
खळीवालं गाणं तुझं.
कुठं जणू पिळं नाही.
डान्सिकल.
अच्छा, तिळावर आल्या दिल.
हा.
हा.
तिळावर आला दिलचं. तेव्हाच आम्ही फर्स्ट टाइम भेटलेलो. मला वाटलं ठीक आहे, शांत आहे, झालो. आणि त्याच्यानंतर अक्षय अचानक पुण्याला राहायला आला, 1-1.5 महिना होता. आणि मग त्याच्यानंतर आम्ही ऑफिसला, जिगर मराठीच्या ऑफिसला भेटायचो. आणि मी गेले जस्ट आणि आधी बोलला, अरे बघ ना कोण आलंय, बेस्ट फ्रेंड आहे माझा. मग मी अक्षयकडे आधी त्याला बेस्ट फ्रेंड म्हणल्या म्हणल्या मी त्याकडे असं बघितलं होतं.
हा, तेव्हा तिने एकदम अशी खुन्नसवाली मला असं लुक दिलं की तिला वाटलं की ए, ही तर मी आहे, बेस्ट फ्रेंड मी आहे, ह्याला काय बोलते, असं काहीतरी आलं आणि ते मी नोटीस केलं. तेव्हापासून असं काहीतरी झालं की नाही मी आहे, नाही मी बेस्ट फ्रेंड आहे, नाही मी बेस्ट फ्रेंड आहे.
मग मी त्याला तोंडावर डायरेक्ट बोलले, चल बेस्ट फ्रेंड काय बेस्ट फ्रेंड असं वाटलं. मग तो बोलला, आहेच मी, तू संपला आता तुझं, संपला आता तुझं, असं केलं त्याने मला.
हा, असं काहीतरी आमचं. तर असं काहीतरी किरकोळ.
तेव्हापासून आमची भांडणं सुरू झालीत आणि म्हणून आम्ही DUSHMAN DUSHMAN म्हणतो.
म्हणून आम्ही DUSHMAN DUSHMAN म्हणतो. आणि त्याच्यानंतर पण असे बरेचसे छोट्या छोट्या गोष्टीवर आमचं होत असतं भांडणं. माहीत भांडणं नसतात, पण आम्ही असं वाटतं बळजबरी आपण करतो आर्ग्युमेंट्स.
नाही नाही, मी नाही करत, अक्षय करतो.
नाही गाईज, मी नाही करत, पण ही भांडण्याची वृत्ती ना सारिकाची आहे. सॉरी गाईज, माझा आवाज पूर्ण असा अटकला इकडे, मला कळतंय खूप घाण होतोय, पण तुम्ही आता एवढा व्लॉग एवढं तुम्ही जरा ऍडजस्ट करून घ्या.
जायचं दोघींचा.
मेसेज करून सांगितलेलं, ती आली नाही, नाही येणार.
नाही नाही
नाही येणार?
कुठे आता? नाही नाही,
तू कन्फर्म कर.
तू
नाही, हा येणार
एकत्र जायचं
येणार सखी सकाळच्या ओपनिंगला येणार?
आहे, येणार.
ए, येणार आहे म्हणली येणार आहे.
पण ती मला काय बोलली, जर आदित्य
आधी मी पण येणार आहे तुझ्यासोबत.
आपल्याला सखी आणि सखाच्या ओपनिंगला जायचं आता. आणि आता मग नेहा पण येते हे कन्फर्म झालेलं आहे.
कन्फर्म.
त्यामुळे आता तू काही कारण पण देऊ शकत नाही की जा तू, असं काही नाही, जा.
मी तिला बोलल्यावर ती काय बोलली मला, आदित्य नेहा बोलली की आदित्यने जर आणलं तर मी येईल.
अरे तुला काय मी काय विचारत नाही का कधी? असं बोलती तेव्हा कशी हसती काय हीच काय प्रत्येक ठिकाणी जायला तिचं
विचारतो म्हणजे नेहा म्हणत होते, आधी बोलतोय की नाही यायचं तू.
बनी पण मला, बनीने पण प्रॉमिस केलं येईल म्हणून.
मी कन्फर्म येणार, मी कन्फर्म येणार.
कन्फर्म कन्फर्म येणार.
संपला विषय.
फक्त मला आधी सांगायचंय
कन्फर्म.
मी फक्त आधी नेहासोबत संभाजीनगरला येणार आहे,
डेट.
म्हणजे आपली JIGAR'Sची एक
सखी आणि सकाळला येणार.
हा
छोटीशी ट्रिप होईल प्लॅन
हा,
आधी
लवकरच.
काय बोलली तू, काय बोलली तू?
मी फक्त संभाजीनगरला येणार आहे फिरायला, सखी आणि सकाळला येणार.
ते काहीतरी आपलं सॉल्व झालं ना, पण आता भांडणं झालं ना, झाले होते
नाही अजून नाही.
सर्व्हिसेस पाहिजे आपल्याला.
यार.
हा बोल.
पण हा नव्हता आला.
तू आताच बोलली सगळं.
सर्व्हिसेस पाहिजे का मुद्दा आहे.
सगळं फ्री मध्ये दे मला त्या दिवशी.
100% फ्री.
हा मग ठीक आहे.
मेंबरशिपचे प्लॅन द्यावं लागेल त्यांना आत्ताच.
हा मेंबरशिप दे मला,
Free
membership,
free membership.
membership,
Free मेंबरशिप.
चालतच जायचं.
हो
काय विषय नाही.
1 2 3.
मी फर्स्ट मेंबर कर सखी आणि सखाची, फिर माफी तुझी.
Yes, done done
हॅलो, झालंय bill
guys मी सखी आणि सखाची मेंबर आहे, मला तिथे सगळं फ्री मिळतं.
done done done. <laughs>
छाया मॅडम म्हणतील तुम्ही मला विचारता काय, अक्षयकडूनच काय सांगताय?
आणि आणि मोहितचा रिझल्ट बघितला सखी आणि सखातला?
काय केलं?
मोहितचा रिझल्ट बघितला सखी आणि सखामधला?
सिरियसली नाही नाही का?
सखी आणि सखा क्रीम.
तू ह्याच्यावर काय विश्वास ठेवते?
आदित्य, मोहितचा रिझल्ट बघितला सखी आणि सखाचा?
मी हळूहळू बघितलंय. अरे सगळ्या सगळ्या
चुकून तो रिझल्ट फ्लॉप गेला ना सखीन सखावरील.
अरे तुला थांब थांब, अरे तुला हे लागू शकतं.
नाही जाणार, नाही जाणार. अशा प्रकारे गाडीची डिलिव्हरी झाली आहे. दाखव एकदा गाडी दाखव माझ्या ब्लॉगमध्ये. गाडीला कमी दिसली.
डिलिव्हरी झाली, मुलगा झाला का मुलगी?
गाडी खाली वाकून बघा.
हेच मी बोलली, हेच चालू आहे सकाळपासून त्याचं.
अरे बापरे.
डिलिव्हरी झाली
आणि आता नेक्स्ट टार्गेट आहे सखी आणि सखाची ओपनिंग. तर बन्नीचं फिक्स झाले, प्रॉमिस केले बन्नीनी, विशालने पण प्रॉमिस केले, नरुणी पण प्रॉमिस केले, यांनी सगळ्यांनी सगळ्यांनी प्रॉमिस केले, नेहानी पण केले.
फिक्स.
नेहा पण येणार आहे ओपनिंगला.
डायरेक्ट असा.
आता तर गाईज, आता आम्ही इकडे निघतो. मजा आली.
अगोदर आहे ना कमेंटमध्ये विचारा, कमेंटमध्ये विचारा की अक्षय बनीच्या कार्यक्रमाला आलता का?
विशाल तर नाही घेणार आहे.
आता इकडे या.
एवढे एजवर करलं एकदम टार्गेटवर.
आता ह्यांना विचारा की बनीने अक्षयला बोलवलं होतं का?
इथे दाखव.
आता थांबा.
ते चुकायच्या आधी कसं झालं
मी नव्हतं बोलवलं because तो खूप लांब राहतो आणि आपलं ओपनिंग तेवढं पण मोठं नव्हतं केलेलं, म्हणून मी नव्हतं बोलवलेलं.
आता ह्याला उत्तर द्यायला सांगा.
Sorry guys, my mistake. Comment delete करायचे केलं त्या. आता
आता आता कमेंट करा, अक्षय रॉक विशाल शॉक.
नाही, आणि अक्षयचं आत्ता जे ओपनिंग असणार आहे ते खूप मोठं आहे आणि मला पण माहिती आहे त्याने खूप मोठ्या लेवलला सगळ्या गोष्टी केल्या, त्यामुळे मी 100% येणार.
कारण त्याच्या इव्हेंटला मी जातोय
येस, तो लास्ट टाइम पण आलता गाईस.
चुरण देतोय.
बनी त्यावेळेस आली नव्हती, काय माहिती का
म्हणून मोठा होणार
हा
बरं नव्हती आली.
इव्हेंट तो.
ए पण मी काहीतरी कामात होती म्हणून नव्हती है ना, मी असंच नाही करणार.
अरे एक कमेंट मध्ये विचारा, सगळं जाऊ दे, आदित्य सातपुते आलता का बनीच्या इव्हेंटला?
हा हे विचार आहे जास्त इम्पॉर्टंट आहे,
तो कुठं आहे?
हा, ते मी पण नोटीस केलं, पण
बघा तिकडे.
ये ज्यादा इम्पॉर्टंट आहे.
म्हणलं बोलवलं का नाही बनीने, मी तर गेलो असतो.
ए आधी इकडे.
आदित्य,
व्हेरी इम्पॉर्टंट विषय.
ह्याला कमेंट मध्ये विचारा, ह्याला कमेंट मध्ये विचारा तुम्ही की हा बनीच्या इव्हेंटला का नव्हता आला?
का बरं नव्हता
हो
मग ठीक आहे ना,
का नव्हता आलास?
कारण त्याला त्याच्या घरात मम्मी पप्पांनी पण बडबड केली की आला नव्हता म्हणून, गेला
याला
कधी आलं ते?
नव्हता.
विचारा, याला
हा हा.
कारण ही पोरगी याच्या सगळ्या कार्यक्रमाला येते, हा आला का?
याच्यावर फिरवा.
ह्याने अजून स्टुडिओ तरी पाहिला का विचारा
नाही पाहिलंय.
मग ह्याचा अर्थ काय होतो?
की तू का नाही आला?
नाही, ह्याच्या ह्याने काय सिद्ध होतं ते पहिलं सांगायचं,
सिद्धा
आला का नाही ते?
आणि जे ह्याला सिद्ध करायचं तिला मान्य असेल तर मग पुढे बोलता येईल. घ्या तिकडे.
म्हण आता.
नाही आला, नाही आला, हा हा नाही आला,
नाही नाही नाही, ह्याच्या
हा, मान्य
हा नाही आला.
या
मान्य मला,
मी आली, मी आज आली बघ, क्लासेस मंडे असून सुद्धा मी आली ह्याच्यासाठी.
गोष्टीने तुला काय सिद्ध, या गोष्टीने जे त्याला म्हणायचंय ते खरं आहे का?
खरंय, हो खरंय.
हो त्यांनी पण नोटीस केलंय. आता
कारण
मी पण नोटीस केलं.
इथे पप्पा असायला पाहिजे होते,
कारण ह्याला ह्याला
मी म्हणलं मला, मी काय नोटीस केलं, म्हणलं मला एकट्याने आदित्यला पण नाही बोलवलं वाटतं.
आता इथे पप्पा असायला पाहिजे होते, त्यांनी सांगितलेलं नाही, त्याला बोलवलेलं.
याला मम्मी पप्पांनी बडबड पण केली की तिच्या कार्यक्रमाला गेला नाही म्हणून.
मला एकट्याने बोलवलं, आदित्यला पण नाही बोलवलं.
ठीक आहे गाईज, तर
आता आता हा ब्लॉग बघून अजून बडबड करा.
ए सांग आता.
धनत्रयोदशी होती त्या दिवशी,
काय नाही, काय नाही, चल.
तरी पण आलेले बाकीचे लोक आलेले,
दिवाळी होती,
काय नाही, काय नाही, चल.
तू का नाही आला?
दिवाळी होती,
तू का
पण आता आपण
अरे दिवाळी
नाही आला?
इकडे सगळे मिटू आणि सखी आणि सखापासून आपण परत सुरुवात करू.
होती, सेल चालू होता, धंदा नाही होता पुण्यात.
नाही नाही, काही नाही.
सगळ्यांनी एकमेकाला जायचं.
काय काय
आता हे सगळं आपण विसरू मागचं आणि सखी आणि सखापासून सुरुवात करायची की सगळ्यांनी एकमेकाच्या कार्यक्रमाला जायचं.
आता काय त्याचा ओपनिंग गेला.
आता सगळ्यांचे एक एक कार्यक्रम मिस करून मग त्याच्यानंतर जाऊ.
नाही नाही नाही, इथून पुढे सखी आणि सखाच्या नंतर जे पण ते आता सखी आणि सखा गाईज, अख्खं माझं जे होतं ते सगळं ते सखी आणि सखा लावलंय मी. आणि मला लग्नाच्या आधी माझ्या म्हणजे तेवढा एकच कार्यक्रम आहे, तो माझ्यासाठी खूप मोठ्या लेवलवर आहे आणि त्यासाठी मी वर्षभर लय धडपड केली आहे, काय काय केलं माझं मला माहिती आहे. आणि मला पाहिजे की हे सगळे माझे लोक मला त्या दिवशी माझ्यासोबत पाहिजे. येणार ना?
100%
येणार येणार.
डन.
आम्ही काय, आम्ही उपट सोंबेचे, आम्ही सगळ्यांच्या कार्यक्रमाला जातो, तुझ्या पण येणारच भावा, फक्त आमच्या कार्यक्रमाला येऊ नका तुम्ही.
त्याला बोलू 27 तारखेला नको ठेवू म्हणलं, त्याला म्हणलं बघ 27 तारखेला नको ठेवू.
असं कधी झालं नाही आलो. फिरो कॅमेरा
मला फक्त आठवू द्या, मी स्टोरी टाकेन याच्यावरती की कुठं कुठं नाही आला.
इकडं आठवणारच नाही काहीच. नाथ खोळापासून मीच आहे. सॉरी सॉरी.
कारण काय आलं माहिती का, आता सध्याला आता तवा अक्षय उपट सोंब्या होता, आता आम्ही उपट सोंबे आहेत, तर आता आम्ही जातोय, अक्षय येत नाही, अक्षय बिझी झालाय ना आता, जसं बोलाय सगळे अँड सकाळ.
अक्षय नेहमी येतो, पहिल्यापासून येतो एका कॉलवरती.
अरे तुम्ही फार अंधारात घेताय ब्लॉग पण ना, तो दिसतोय ना तो दिसतोय.
कधी कधी गाईज एवढं येतो, हा का एवढं तो कधी कधी आदित्य म्हणतो की हे बघ एवढे इम्पॉर्टंट नाहीये, तुला जमत असेल तर ये.
आता तर अजून अंधार असेल.
काय आदित्य, तू असं म्हणतो ना कधी कधी की एवढे इम्पॉर्टंट नाही, तुला जमत असेल तर ये, कारण की ह्याला माहिती मी एका कॉलवर येऊ शकतो.
हा हा जमत तरी आहे. हो अच्छा हो.
खरं आहे ना?
आता तर करूच आपण कॉल, थांब जरा.
उद्या आता 2 दिवसात ट्राय करू, 1-2 दिवसात काहीतरी ट्राय करू.
एनी टाइम
सकाळी सारखी ओपनिंग जेव्हा असेल तेव्हा 100%.
100% येणार.
मग तू पण असंच म्हण ना की जमत असेल तर.
नाही, मी 100% येणार.
आम्ही पण जाणार गाईज, कारण आमच्या मित्राचा पहिला बिझनेस आहे आणि प्रत्येकाला आम्ही पहिल्या बिझनेसला आम्ही जातो, शुभेच्छा देतो आणि माझा आशीर्वाद तर एवढा लाभतो.
गाईज
Same bro, same bro.
पैसा.
चला गाईज, आता आम्ही निघतो छत्रपती संभाजीनगरला.
हा सेम ब्रो. ते मी जातो, मी आलो आत्ताकडे जाऊन आम्ही जरा.
चलो बाय बाय बाय. आम्ही पण निघतो आता.
ए ही गाडी घे बाबा.
बाय.
Bye, congratulation once again.
हा bye bye.
आरामात जा, या लवकर या.
आलोच आम्ही आता संभाजीनगरला.
बाय बनू,
बाय, भेटू.
चलो बाय बाय.
आमच्या नेहाला बाय कर.
bye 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 bye.
Bye bye, नीट जा.
चल बाबा Bye.
Yes, bye bye.
मला मी राहिलो,
तुला तर स्पेशल आहे ना भावा. ए पकड रे, आलिंगन घे आमचं प्रॉपर.
चला
मोठा.
लोटांगण घाला. थांबा मी आलो. Sorry sorry sorry.
माझं तोंड ह्या साईडने जाऊ दे, कॅमेरा इकडे ना, आज थोडंसं माझं पण.
तुम्ही ती व्हिडिओ. रडू नको बाबा, रडू नको.
ओव्हर ऍक्टिंग के 50 रुपये कट, 50 कट.
थांब ना, मला तर स्टार्टिंगला टाकायला भेटेल ना, स्टार्टिंगला टाकायला.
विकार रडला असेल विशाल माझ्या गळ्यात पडून पडून. झाले आमचे भांडण, रडला विशाल.
त्याच्यामध्ये रडला विशाल.
जोशात उडवत धुरळा आला एक, इकडं एक, दोन, तीन आणि हा पाय टाकायचा नाही, हा असं करायचा.
दोन, हा तीन.
हे हे.
अच्छा, बैलगाडा.
जोशात उडवत धुरळा आला गाडा. हा लगेच इकडे फिरायचं.
हा.
एक नंबर आपला आला बैल.
तीनच आहे, तीन. एक, दोन, तीन.